100% मीच आहे. काय सांगायचं तुम्हाला? मी राजकीय याच्यामध्ये बोलणार नाही जास्त. मी 10 कोटी रुपये मला दिल्लीमध्ये स्टिंग ऑपरेशन झालं, मला 10 कोटी. आम्ही सांगितलं की मी काय एजंट नाही, मी स्वाभिमान आहे, तुमचं काम असेल तर काम करून देईल, आम्ही ते दलाली फिलाली करत नाही. त्यामुळे मी 10 कोटी नाकारणार आहे. ते बोलले पूर्ण खर्च करतो, आमच्यासाठी काम कर. आणि त्यांनी 10 लाख रुपये घेतले ना तुपामध्ये. 10 कोटी घेणारा पाहिजे का 10 कोटी नाकारणार पाहिजे, मतदार ठरवतील. आम्ही कधी खोटं बोलत नाही. आम्ही एक सांगतो, काम होणार असेल तर सांगतो काम होणार आहे, आम्ही नाही होणार तर नाही म्हणतो, तो नाही बोलतच नाही. आणि मग तुम्ही सांगा, आता दिसायला मी ओरिजिनल आहे का नाही? केस, दाढी, मूछ आहे का? काळा आहे का काय? मग काळा आणि गोऱ्यामध्ये फरक करा ना तुम्ही. मी ओरिजिनल आहे का नाही? मी सकाळी 7 किलोमीटर चालतो, मी पैलवान पण आहे. मला माझ्या वडिलांनी एक पैलवान करण्यासाठी एक म्हैस आणली होती. मी चुकून मुंबईत गेलो परत दुसरी सोडूनच. माझं अंग आहे जरा पैलवानचं, त्याला वाटलं तर कुस्ती खेळू ना आपण. त्यामुळे तशी नाही माझी कोणची तयारी. आता शिक्षणाच आहे, त्याला मी डबल ग्रॅज्युएट आहे. अरे तू डबल ग्रॅज्युएट काय? मी लोकसभेमध्ये जे पाहिजे ते करू शकतो ना. मला जे पाहिजे, जे हिंदीमध्ये आहे ते मराठीमध्ये आहे, ते इंग्लिशमध्ये मी बोलू शकत नाही. अरे तुझ्यापेक्षा मी माणसाला ओळखू शकतो ना. तुझे 32 वर्ष सर्व्हिस झाले, माझे 40 वर्ष जनतेमधली सर्व्हिस आहे. आणि जनतेवाली सर्व्हिस भारीच असते का नाही? माणूस बघितलं तर ओळखा येतो ना. या ठिकाणी पहिली गोष्ट, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मला कामाला लागा म्हणून सांगितलेलं आहे. आणि माझं काय एक गोष्ट आहे, माझं कधी विषय नसतो, मला होणार असेल तर सांगतो, मी काय खोटी कधी शपथ घेत नाही, मलाच होणार म्हणून. शिंदे साहेबांनी शब्द दिला, कामाला लागला. आणि उद्या काय पक्ष ठरवेल ते त्याच्या बरोबर राहू. मी गेल्या वेळेस पण सांगितलं होतं. आता रामदास आठवले साहेबांचा प्रश्न तुम्हीच विचारला, माहितीच आहे, युतीमध्ये आहे, कुणाला मिळालं ते काम करू. परंतु ह्या मतदारसंघामध्ये सभा मंडप बनवणं म्हणजेच काम नाही. आंधळा भैरा जो आहे, मुका आंधळा भैरा, 5 कोटी. मी एक पत्रकार देतो तुम्हाला. आता ते सतत बोलतात मी सक्रिय आहे, मी प्रशासकीय अधिकारी, फार मोठं काम केलेलं आहे.
2009 ते 2014 पर्यंत सन्माननीय उबाठाचे उमेदवार आणि इकडले सीओ होते, त्यांनी 10 लाखाचा तुपामध्ये, आता आपणच ही कव्हरेज बातमी दिलेली आहे, आता आम्हाला बोलायची गरज आहे का? 10 कोटी नाकारणारा का 10 लाख स्वीकारणारा? एक दुसरी गोष्ट, तो सक्रिय बोलतो राजकीय जीवनामध्ये, तर तो 5 वर्षे खासदार असताना 1 कोटी 31 लाख रुपये अखर्चित निधी होता त्याचा. आणि हे पत्र आहे, ते मी 2014ला खासदार झाल्यानंतर माझ्याकडे वर्ग केले. म्हणजे किती सक्रिय आहे. म्हणजे तुम्ही बीडीओ असताना गावात गेले मान्य आहे, तुमची ड्युटीच आहे, परंतु गावाला न्याय देण्याची भूमिका खासदार म्हणून माझ्या हातातून एक गोष्ट मानावं लागेल. माझं एक संस्कृती, माझे एक्स्ट्रा वय लागलेलं आहे, मी त्याच्यापेक्षा बरा आहे तसा. एक्स्ट्रा लागले तरी 7 किलोमीटर चालू शकतो, मला खोटं बोलता येत नाही. आणि ही परंपरा आहे. मी आमदार असताना पण कधी उद्घाटन केले नाही. आता इथं माझी अडचण काय, सर्व पट्ट्यामध्ये सर्व समृद्ध माणसं आहेत. आता समृद्ध माणसात घुसलं तरी अडचण आहे, नाही घुसलं तरी अडचण आहे. त्यामुळे माझे काम प्रत्येक गावामध्ये दिलेले आहे आणि गावच्या न्याय देण्याची भूमिका खासदार म्हणून राहील. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असेल, आपले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, सर्वांच्या सहकार्याने हा मतदारसंघ तसा पुढच्या काळामध्ये काय होला ओपन होईल किंवा परत येईल कुठून. परंतु 2014ला मी, माझे एक वैशिष्ट्य आहे, आज पण मी कर्जत जामखेडमध्ये माझा आमदार जरी माझी आमदार असेल तरी मी कर्जत जामखेडमध्ये गेल्यानंतर ते आमदार म्हणूनच बोलावतात, न बोलता 50 लोक जमा होतात सर्व पक्षाचे. हे माझं गुडविल आहे. आता ते पक्ष प्रवेश करतात तर 2 माणसं येत नाही हो. मला सांगा त्यांनी किती केलं. माझं तर माझं राजकीय जीवन माझं नका त्याच सांगा. पहिल्या वेळेस गेला किती माणसं गेले त्याच्याबरोबर, दुसऱ्या वेळेस गेला भाजपमध्ये, भाजपचे परत किती गेले. मग त्याच्या राजकीय गणित आणि ह्याच्यामध्ये चूक आहे. पण एक गोष्ट आहे, खरं काम करणारी बोलण्याची भूमिका ठेवली पाहिजे. नुसतं जाणं, बोलणं, हसणं नाही. तुम्हाला कधी राग आल्यानंतर ठोके पण टाकावं लागतात आणि बोलावं पण लागतात ना. असं काय चू मी असं नाही चला साहेब तुझ्या, अरे मला आठवतंय मी पहिला खासदार झाल्यानंतर 2014ला, तुम्ही पत्रकार होते का नाही, पाणी राहत्याला एक मिटिंग होती, कुठे आहे भाऊ, कुठे आहे? हा, त्या पत्रकार परिषद झाली, त्या पत्रकार परिषदेमध्ये भाऊसाहेब कांबळे आमदार होते आणि त्यांनी सांगितलं माझा पाटकरी ऐकत नाही. आणि मग पाटकरी बोलत दे ना फटके त्याला ठेवून. अरे पाटकरी ऐकत नाही म्हणजे आमदारच ऐकत नाही, असं होईल का माझं?
त्याला बेस पाहिजे ना कार्यकर्त्याचा. आणि पहिली गोष्ट, तुम्ही पैसे जर खात असाल तर तुम्ही मॉरल राहत नाही. त्यामुळे माझ्या राजकीय जीवनामध्ये लोकांना माहित नाही, माझ्या 1985 मध्ये मी 20व्या वर्षी मी राजकीय जीवन झालं. मला हर्षवर्धन, प्रमोद महाजन, या ठिकाणी गोपीनाथराव मुंडे, सूर्यभान वाडणे पाटील नगरला आल्यानंतर अनेक लोकांनी मला मदत केलेली आहे. त्या ठिकाणी गेल्या वेळेस पण 2014 2019 उद्धव साहेबांनी मदत केलेली आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी आता शिंदे साहेबांकडे आलो, त्यावेळेस देखील त्यावेळेस 14 आणि 19ला देवेंद्र फडणवीस हे सर्वांनी मदत केलेली. त्यामुळे तसा विषय नाही, पण काम करण्याची भूमिका आपण ठेवली पाहिजे. कोण कोणाच्या पाठी नाही राहत. एक गोष्ट सांगा, मी साईबाबाचा खासदार झाल्यानंतर मी ओपन सांगितलं, मी बाबांच्या आशीर्वादाने झालेला आहे. तो कधी बोलला का? आणि तुम्ही त्याला प्रश्न विचारलं पाहिजे, 10 लाख रुपये तू मागितले खरं आहेत का नाही? तुमचं कव्हरेज आहे त्याला त्यावेळेच्या बातम्याला, ते फोटो पण आहे, ते तुमचेच फोटो आहेत सर्व. त्यामुळे आम्ही 10 कोटी नाकारणारा जनता स्वीकारणार आहे का? आता ह्या ठिकाणी महायुतीचा उमेदवार म्हणून ह्या ठिकाणी शिंदे साहेब देतील, महायुतीचे नेते देतील, त्याबद्दल खासदार त्यांच्या बरोबर राहील, त्यामुळे कसलीही चिंता नाही. आणि मला असं वाटतंय निवडणूक लढवताना शिवसेनेचे कार्यकर्ते, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, RPIचे कार्यकर्ते सर्वांनी मदत केलेली आहे. आणि म्हणून हे मदत करताना मी आभार मानेल याच्यासाठी की हा मतदारसंघ जागृत आहे. आता आम्हाला काय सांगायचं, आता मी साखर सम्राटामध्ये पहिला 2014ला आलो, आमच्याकडे वन मॅन शो होता. त्यामुळे ह्या सर्व मतदारसंघामध्ये माणसं चांगले आहेत, सर्व कार्यकर्ते चांगले आहेत. आता ते लोकशाही पद्धती आहे, ऐकायला तुमचं ऐकायला काय गोष्टीमध्ये थोडे मतभेद असू शकतात, परंतु आम्ही त्यांच्या नादी लागत नाही, ते आमच्या नादी लागत नाही. आम्ही त्यांना त्रास दिला नाही कधी आणि त्यांनी आम्हाला केला नाही, त्यांनी आमचं काम केलेलंच आहे. त्यामुळे आमचा काही रोष नाही आणि त्यांचा आम्हाला कधी त्रास नाही. पदाधिकारीच आहे ना हे. अचानक काय झालं, हा तुम्हाला एक सांगायची गोष्ट, बुधवारी राज्याचे मुख्यमंत्री शिर्डीमध्ये येणार आहेत आणि शिर्डीचा बैठक त्या संवाद यात्रा जी आहे आपल्या इथं, त्यामुळे ते शिर्डीमध्ये येणार आहे. त्याची बैठक पण आहे आणि त्यामध्ये व्यवस्था करायची. या ठिकाणी पत्रकार सर्व मला वाटते देशामध्ये सर्वात हुशार, सर्वात बुद्धिजीवी एक बाबांच्या नगरीमध्ये मीडिया सेल एकदम स्ट्रॉंग आहे. त्याबद्दल आपल्या सर्व बाजून देशातल्या माहिती आपल्याकडे असतात, त्याबद्दल आमच्याबद्दल शंका नाही. काय लोक असंतुष्ट अजून एक घरात पाचही बोट सारखे असतात, त्यांची नाराजी असेल आम्ही काढू. आमचं काम काही कुणाचंच झालेलं आहे, त्याचं काय कागदच वाचलेला आहे ना, काय सांगाय. आता तेच गोंधळ आहे आमचा. ऐका ना, ते उद्धव साहेबांनी काम केलं नाही असं नाही, त्यांनी वेळ द्यायला पाहिजे होता तो दिला नाही. आणि वेळ देणाऱ्या माणसाचं समस्या ऐकल्या त्याचे प्रश्न. आम्ही एक सांगा, उद्धव साहेबांचं संगमनेरचं स्टेटमेंट आहे, हा तुपचोर आहे, हा गद्दार आहे. आता आम्ही तर समजा भारतीय जनता पक्षाचा आमचा जन्म झाला, आम्ही त्या विचाराशी सहमत आहे. त्यामुळे तुम्ही 2014 2019 ला उद्धव साहेबांनी तिकीट दिलं मान्य, परंतु ह्या ठिकाणी काम करत असताना उद्धव साहेबांनी आम्हाला मदत केली, पण शिवसेना भाजपच्या युती म्हणून आम्ही खासदार झालो, आम्ही त्यांच्या बरोबर आहे ना. आता गद्दार हा किती, आता तुम्ही सांगा, तूप चोर बोलले तेच, गद्दार तेच बोलले, आता सावकार झाला कसा आम्हालाच कळाला, ते तुम्ही शोधायला झाला त्याबद्दल नाही. आता ते मुख्यमंत्री आणि त्यांच्यामध्ये लोकसभेचा उमेदवार आपण राहणार आहे, त्यामुळे त्यांचं पुढे बघू काय आहे ते. काय गरज नाही तशी आमची शक्ती प्रसन्नतेची गरज नाही. आमच्या मुख्यमंत्र्यांवर 100% विश्वास आहे. वाढण्यासाठी करणार, बोलणार ना, तिथं कोणी पक्ष सर्वच पक्ष मागणार ना, त्यांचं काय चुकलं काय, मागणी काय
मागे जी नाराजी भाजप पदाधिकाऱ्यांमध्ये दिसून आली, आता ती दूर होईल का?
दूर होईल ना, सर्वांची दूर होईल, आलेच ना. हे काय भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना काय झालं त्यानंतर तुम्हाला स्पेशल आम्ही मीटिंग लावू. त्यांचं मत होतं की खासदार निधी एकाच गावात जाणं मुश्किल होतं. आता ते देताना आम्हाला 5 कोटी रुपये निधी आहे आणि एका विधानसभेला 80 लाख रुपये येतात. आता आम्ही जर सर्व पैसे एकाच गावाला दिले तर अडचणी होऊन जातील. ते नाही नाही, निधी त्या गावामध्ये, मालुंच्या गावामध्ये घरकुल असेल, शाळा असेल, ते सेंट्रलच्या गव्हर्नमेंटचा फायदा त्यांना सर्वांना झाला. त्यामुळे आदर्श गावाचा प्रॉब्लेम आहे की निधी तुम्ही कुठून देणार आहे, त्यामध्ये ती अडचण आहे.